आता मित्रांनो एक कन्फ्युजन झालं मला, पण इथं वाट नाही आता. तर इथून हा पूर्ण कातळ आहे आणि या कातळातून जायचं आहे. आणि हे बघा, इथून इथून सांभाळून जा, बघा तिथं पाणी आहे आणि थोडंसं स्लिपरी आहे आणि इथून तो पाय घसरला तर बघा डायरेक्ट. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. समोर ते बघा पाऊस पडतोय, तो जेवढा पडतोय ना, किल्ला कोणताही असो तो महाराजांचा आहे ना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. तर मित्रांनो फायनली आता गड चढायला सुरुवात केलेली आहे. हा रस्ता बघा केवढा भारी वाटतंय ना इथे, एकदम छोटीशी वाट आहे आणि चांगली वाटते बघा. आता तेव्हाची आहे की आता नंतर परत ती बनवले ते नाही माहिती, बट खूप चांगलं आहे. दोन्ही साईडला जंगल आहे आणि तो वाला आपला फोर्ट आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे. आणि मित्रांनो इथून थोडं पुढे आलो ते बघा ना दगड आहे आणि त्यामध्ये कोरलेली गुफा आहे. आता पाण्याचं टाकं आहे की काय माहिती नाही. मित्रांनो माशी दिसत नाही की पूर्ण पाण्याचं टाकं आहे. या साईडला पण आहे, हे तीन आहेत. हा इथे एक आहे, इथे आणि तिथे. तर त्या काकी बोलत होत्या की त्याच्या तळ्यातलं पाणी होतं, म्हणजे जे आपण टाकी बघितले ते पाणी पाणी इथले लोक पियायला वगैरे वापरायचे. पण त्याबद्दल आता आम्ही ते पियायला वापरत नाही, आम्ही फक्त कपडे धुवायला वगैरे वापरतो. Because आपल्यासारखी लोकं येतात, काय काय लोकं त्यामध्ये पाय वगैरे टाकतात, सो ते पाणी पिण्याच्या योग्य राहत नाही. सो त्यामुळे मग त्यांना ते कपडे वगैरे धुवायला वापरावं लागतं. सो असं काहीच आहे. सो येत असाल त्याच्या पाण्याच्या टाकीमध्ये पाय वगैरे टाकू नका मित्रांनो, पिया. इकडे गावचे लोकं असतात, आपल्याला मुंबईला सगळ्या सुखसुविधा भेटतात, चोवीस तास पाणी आहे. बट इकडे असं आहे की इथे दोन दिवसातून एकदा येईल, तीन दिवसातून एकदा पाणी येईल. सो हे पाणी पाण्यावर ते लोकं जगतात. सो फक्त इथे आलात तर त्याच्यात पाय वगैरे टाकू नका, नीट बघा, थांबा तिकडे, ते पाणी तुम्ही पण पिया आणि इथून जा. तर ठीक आहे, आणि आता आपण पुढे जाऊ. मस्त वाट आहे एकदम, जास्त काय चढण नाही आत्तापर्यंत तरी, सध्यापर्यंत काय नाही. पुढे मला ना थोड्या थोड्या पायऱ्या दिसायला लागतात आणि हा किल्ला चढायला किती वेळ लागतो ते पण माहीत नाही. आणि जसं तसं मला तिकडे दिसेल जे काय काय जे काय काय आहे ते मी तुम्हाला सगळं दाखवेन, सगळंच दाखवेन यार तुम्हाला जे जे मला माहिती आहे. आता मी काय कोणता इतिहास संशोधक नाही की मला सगळंच माहिती असेल की ह्या दरवाजाला हे बोलतात, त्या दरवाजाला ते बोलतात. काय काय गडांवरती त्या त्या दरवाजाची नावं लिहिलेली आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर लोहगडला गेलात तर लोहगडला प्रॉपर पूर्ण माहिती दिलेली आहे की त्या पाण्याच्या टाक्याला काय बोलतात, म्हणजे नावं असतात त्याला. त्यानंतर जो बुरुज असतो त्या बुरुजाला काय नाव दिलं आहे. त्यानंतर तीन चार दरवाजे असतात, तर कोणता कोणता दरवाजा कोणता आहे, सो तसे नावं सगळी दिलेली आहेत. सो इथे पण जर नावं दिलेली असतील तर मी नक्की सांगेल तुम्हाला. आणि हा जो मी ब्लॉग शूट करतोय हा करतोय आपल्या नवीन D J I Action four. बाई चांगली क्वालिटी आहे, आतापर्यंत मला खूप चांगलं वाटलं. आणि हा माईक पण मी यूज करतोय डी जे I mini. आता मित्रांनो एक कन्फ्युजन झालं मला, माझ्या वाटेमध्ये किल्ला दिसतोय आणि इथे समोर पण एक किल्ला दिसतोय. आता नक्की कोणता हे बघायचं. हे बघा, हे अशी वाट तिथपर्यंत गेले, असं ही अशी फिरून तिथे जाईल का अशी सरळ तिकडे जाईल, का हा किल्ला असा पूर्ण अटॅच आहे, काहीच माहीत नाही. ठीक आहे, आता पुढे पुढे जाऊ तेव्हा आपल्याला बघायला भेटेल की काय आहे काय नाही, की तो किल्ला आहे की हा किल्ला आहे. माझ्या मते ना त्याच्यासमोर पण एक किल्ला होता, तर माझ्या मते हा Rajmachi असेल, माझ्या समोरचा आहे तो हा असेल, असं काहीतरी असेल. चला बघूया आपण या. सो आता आपण जाऊ इथून. वाव, यार काय सुपर आहे यार. आणि मित्रांनो तिथून आपण चालत आलो. इथे समाधी वगैरे आहे, घोडा वगैरे आहे. इथे समोर एक काहीतरी आहे, बघू आपण. इथे बोर्ड तर लिहिलं आहे काळ भैरव मंदिर आहे मित्रांनो हे. आणि इथे तोफ पण आहे, एक आहे इन the sense की दोन आहेत, बट दुसरीचा वापर तिला असं टेका देण्यासाठी केला आहे because ते तुटले. एक किल्ले Rajmachi काळ भैरव मंदिर, ही तोफ आहे आणि हे मंदिर वाटतं का बंद आहे. हा जो किल्ला हाच किल्ला आहे जो मी माझ्या राईट हँड साईडला दाखवले ना, तिकडे ती रस्ता. आणि हा वेगळा आहे कोणता तरी, हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. आपल्याला इकडे जायचं. प्रॉपर आता पायऱ्या चालू झाली. आणि हा आवाज असेल जो उन्हाळ्यात येतो ना किड्यांचा, तो मला इथे आवाज पण येतोय. तुला असं असं वाटतं की मे महिन्यात वगैरे आलं. फक्त हिरवळ बघून वाटतं की नाही आता पावसाळा संपलाय. संपला ना बाई, तो पाच सहा वाजता येतो परत. त्याचा आता उलटा गणित चालू आहे बाबा काहीतरी. म्हणजे चांगला किल्ला अजून इथे इथपर्यंत. वरती बघू कसं काय आहे. आणि मित्रांनो हे बघा, इथे आपल्याला आपल्या गडाची तटबंदी बघायला भेटते. आणि ऊन बघा ना, थांब उन्हा जरा, थांब थांब. आणि इथे मित्रांनो ह्या पायऱ्या जराशा अशा ढासळल्या आणि इथून एकदम छोटीशी वाट चालू होते गडावर जायला. तिथून आरामात या, इथं वाट नाही आता. आणि पाय वाट बघा मित्रांनो, इथे आता पायऱ्या नाहीत, नॉर्मल कातळ आहे हा. आणि बहुतेक कातळामध्ये तेव्हा ह्या पायऱ्या कोरलेल्या असाव्यात. त्याच्या पुटाने ग्रीप नाही आणि फक्त स्लिप नाही झालं पाहिजे. तिथपर्यंत चांगल्या पायऱ्या आहेत. तर इथून हा पूर्ण कातळ आहे आणि या कातळातून जायचं आहे. त्यावेळेला ना बहुतेक इथे पायऱ्या असाव्यात हे असं बघून असं वाटतं. ज्या दगडा दगडाने रचल्या गेल्यात, पण आता त्यांची अवस्था अशी झाली असेल. पूर्ण हा तिथपर्यंत तसाच आहे. हे बघा मित्रांनो, इथं फक्त जरा आरामात, इथे जरा खूपच डेंजर सीन आहे. आणि इथे तर ठीकठाक पायऱ्या आहेत, पण ह्या आहेत ना, हा कातळ होता पूर्ण आणि त्यामध्ये हा पूर्ण कोरलेले आहेत. हे बघा, हा पूर्ण एक कातळ असेल असा पूर्ण, आणि त्याच्यामध्ये हा कोरलेत. कशी कामं केली असेल यार तेव्हा. आणि हे बघा ना, प्रॉपर पाणी वगैरे जायला पण जागा ठेवली. मानलं पाहिजे तेव्हाच्या लोकांना की एवढे काय जास्त साधनं नव्हती, इक्विपमेंट नव्हते, तरी पण एवढं काम करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. ते मंदिर आहे ते आपण मागे इकडे पाया वगैरे पडलो आणि इथून आता अजून सरळ असं इथपर्यंत जायचं आपल्याला. चला. आणि हे बघा, इथून इथून सांभाळून ना, बघा तिथं पाणी आहे आणि थोडंसं स्लिपरी आहे. आणि इथून जो पाय घसरला तो बघा डायरेक्ट डीप आहे, direct level one two three ग्राउंड लेवल असं जाल. त्यामुळे आरामात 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 या. चांगले चप्पल घ्या, ज्या ग्रीप वगैरे असेल. माझ्यासारखे असे आदर्शसारखे घालून येऊ नका ज्याला अजिबात ग्रीप नाही. मग इथे असा सहारा घेऊन चालावं लागतं. समोर किती भारी वाटतो यार हा व्ह्यू तर बघा. आहा हा हा. आता किती मिनटं ट्रेक केलं माहिती आहे का? एक वीस मिनटं ट्रेक केल्यानंतर इथे आपल्याला पहिला मुख्य दरवाजा बघायला भेटतो. हा वाला मुख्य दरवाजा व पहारेकऱ्यांचा करांच्या देवड्या. हे बघा कसं आहे यार, केवढी मोठी आहे बापरे. आणि हा पहिला आपला मुख्य दरवाजा आहे. हा दरवाजा आहे जसं आपण बाकीच्या किल्ल्यांवर बघतो आपल्याला प्रॉपर दरवाजा वगैरे दिसतो, तो इथं मला तर काय सध्या दिसला नाही. नॉर्मल असं एक बुरुजासारखा आहे, पण खूप मो मोठा आहे यार तसा. माझ्या मते ह्याच्यावर पण असणार तो अजून काहीतरी. आकाश जो सीन देतो ना आज खूप भारी देतो एकदम. इथे पण आहे एक एंट्री, म्हणजे हा पण एक दरवाजा असणार गेट त्याच. आणि हे बहुतेक आहे ना त्यांच्या राहण्याचं असावं मला असं वाटतंय. बघा इथे छोट्या पायऱ्या वगैरे आहेत, इथे एक रूम, इथे एक रूम, असं काहीसं असलं पाहिजे. इथे पण सेम आहे. आणि पहारेकरांचे इथे लिहिलेलं की देवड्या, म्हणजे बहुतेक रूमच असतील. तर देवड्याचं आपलं प्रॉपर मिनिंग नाही माहीत काय आहे त्याचं. आणि मित्रांनो इथे दोन पाण्याचे टाके आपल्याला दिसतात, एक वरती आणि एक खाली आहे. आता थोडा जवळ चालू आहे आपण जवळ. आणि याच्यात मासे पण आहेत, बेडूक मासे असतील माझ्या आता. हे बहुतेक आहे ना धान्य कुठं असावं तेव्हाचं, ठीक आहे. आणि ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, हे आपल्याला महाराजांनी सांगितले. आणि हे बघा इथे काय असे तीन धान्य कुठार येत आहेत. पण आपण मगच बघितलं खाली तीन पाण्याचे साठवतं पिण्यासाठी, आणि इथे बरोबर तीन धान्य कोठार हे पण आपल्याला इथं बघायला भेटतं. आणि केवढे मोठे आहेत मित्रांनो माहिती आहे का, खूप खूप हाईट आहे त्याची आणि आतमध्ये पण मोठे आहे. आणि पुढे आपण दहा मिनटं चालल्यानंतर आपल्याला नॉर्मल एक वाट भेटते. आजूबाजूला गवत वाढलेलं आहे, फक्त हे मे महिन्यात वगैरे नसेल, हे आताच फक्त पावसाळ्यापुरतं असेल. नाही पण समोर पण एक काहीतरी डोंगर आहे आणि तिकडे ना एक पाण्याचा टाका दिसत आहे, ते बहुतेक गाववाल्यांसाठी असेल तिकडे कपडे वगैरे धुवायला. कारण आपण मुख्य द्वाराच्या आतमध्ये आलेलो आहोत तसे. आणि आता आपल्याला अजून पुढे जायचं आहे, अजून किती वेळ जायचं काय माहीत नाही, बघू अजून किती वेळ लागेल. चला आहे बघा ना, मी इथे बसलो आहे आणि माझ्या खाली पण एक तटबंदी दिसते ती बघा, इथे माझ्या समोर दिसतोय ना का हा वाला डोंगर, ह्याच्या पाठीमागेच आहे झेनेथ वॉटरफॉल. तर आता पाच दहा मिनटं जरा बसलेलो, because झाडं किती चांगली कामं करतात ना, मला आज समजतंय आणि मला आधीपासून माहितीच असतं. बघ, इथे एक झाड आहे, ह्याच्या खाली जरा बसलोय, जरा थंड वाटत होतं आणि बाकी अख्खं ऊन आहे मित्र. आणि आता वाजले ना अकरा, अकरा वाजताचं ऊन पण आहे ना खूप डेंजर लागतंय. आणि आता जरा पावसाची शक्यता दिसते मला आणि मला गाडी घेऊन परत खाली पण जायचं आहे. त्यामुळे जर पाऊस आला आणि मी रेनकोट पण नाही आणले, भाई फुल भिजा भिजी होणार आहे. तर पटकन जातो वर आणि पटकन खाली पण जातो. ठीक आहे, चला भेटू लवकरच, वरती जातो. ठीक आहे, वरती मीन्स किल्ल्यावर, आता काहीतरी वेगळा अर्थ नका करू. हा बघा मित्रांनो, एक वॉटरफॉल बघा कसला दिसतो यार. मित्रांनो, श्रीवर्धन बाले किल्ल्यावर आलोय आणि इथे पाच मिनिटं बसलोय आणि एवढं भारी वाटतंय. किल्ला कोणताही असो, तो महाराजांचा आहे ना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. पण बघ ना, आता मी जर बघितलं नसतं, मी ठरवलं असतं की हा Rajmachi आणि माझ्यासाठी बेस्ट होता. खूप चांगलं वाटतं. दहा मिनिटं इथं बसलो ना, या तेच विचार सारखे मनामध्ये येतात. जेव्हा पण मी किल्ल्यावर येतो ना, का माहिती का, पण माझ्या आपोआप मनामध्ये येतं की इथे महाराज आले असतील का. जसं मी ते उभं फोटो काढत होतो, तिथे महाराज उभे राहून का की त्या समोरच्या डोंगराकडे बघत असतील का, इथून आपल्या Rajmachi किल्ल्याकडे बघत असतील का, इथे या दगडांना स्पर्श झाला असेल का, ह्या सगळ्या गोष्टी यार आठवतात मला. आणि हे तुम्हाला वाटतं की नाही ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पर्यंतच एवढाच ब्लॉग आहे. आणि ते बघा ना, माझ्या पाठी ना सेम तसंच आहे, म्हणजे एकदम पठारच आहे. मी सगळे आता आहे ना ह्या पुढचे जे पण शॉट असेल सगळे सिनेमॅटिकमध्ये दाखवतो. मित्रांनो समोर ते बघा, बहुतेक आहे ना हा पाऊस पडतोय, जो जेवढा पडतोय ना बहुतेक तरी तो पाऊस असा होता. बघा मी बघा कसलं वाटतंय यार, बघा तो पूर्ण पाऊस पडतोय मित्रांनो, तिकडे पाऊस आहे, इकडे पाऊस नाही. तर मित्रांनो, आपण ज्या किल्ल्यावर आहोत तो आहे श्रीवर्धन बाले किल्ला आणि जो आपल्या समोर दिसतोय, एक मिनिट तुम्हाला दाखवतो, हे बघा तो ते समोर दिसतोय तो आहे मनोरंजन किल्ला. आणि ह्या गावाचं नाव Rajmachi, Rajmachi हा किल्ला नाही, हे मला आत्ता खाली आल्यावर समजलं. मी आता इथे थांबलेलो लिंबू पाणी प्यायला, तेव्हा मला त्या आजोबांनी सांगितलं की असं असं आहे. तर ही एक थोडीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care and bye bye. चला येतो.